नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Amol Patil, B N academy Pune. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय की विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्याकरता तीन तीन चार चार वर्ष लागत आहेत आणि ह्या सगळ्यांचा विचार करता हा वेळ का लागतोय, मुलं अलीकडे अभ्यास का करत नाहीत, त्यांचे रिझल्ट का येत नाहीत, बरीच मुलं पूर्वपरीक्षाच पास होत नाहीत आणि काही मुलं पूर्वपरीक्षा पहिल्यांदा पास झाली तर ती मुख्य परीक्षेमध्ये अडकत आहेत, त्यांचे तीन तीन चार चार वर्ष वाया जात आहेत. ह्या सगळ्यांचा विचार आम्ही केला आणि त्या विश्लेषणामधून जे काही लक्षात आलं त्याच्यावर आधारित एक बॅच आमची बी एन अकॅडमी आता सध्या लॉन्च करते. त्या बॅचबद्दल माहिती सांगण्यासाठी मी तो उभा आहे. तर बघा, ह्या बॅचमध्ये आम्ही ह्या बॅचचं नाव आहे सुपर फोर्टी ऑफिसर. दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्हाला अधिकारी बनायचं असेल तर ही बॅच नक्की जॉईन करा. हे बॅच नेमकी काय आहे ह्याचं स्वरूप आज आपण समजून घेऊया आणि मग पुढे जाऊया. तर बघा, ही बॅच गट ब मुख्य परीक्षा, गट ब पूर्व परीक्षा, गट क पूर्व आणि मुख्य परीक्षा आणि पुढील वर्षी mpsc मार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षा. mpsc जेव्हा सरळ सेवा परीक्षा घेणार आहे तेव्हा ती सुद्धा पूर्व आणि मुख्य या स्वरूपातच घेणार आहे. म्हणजे पुढील वर्षी होणाऱ्या सगळ्या सरळ सेवा ह्या गट ब आणि गट क सारख्याच असणार आहेत हे लक्षात असू द्या. आता सारख्या टी सी एस आणि I B P S सारख्या एकच परीक्षा देऊन पुढच्या वर्षी तुम्ही सरळ सेवा पास होऊ नाही शकणार. तर इथं पूर्व आणि मुख्य असे दोन पॅटर्न असणार आहेत. म्हणून आपल्याला गट ब आणि गट क परीक्षेसारखाच अभ्यास ह्या सगळ्या सरळ सेवांचा सुद्धा करावा लागणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. आणि मग दोन हजार चोवीस मध्ये जे विद्यार्थी पास होऊ इच्छितात त्यांना वाटतं की आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी व्हावं, अशा विद्यार्थ्यांसाठी, केवळ अशाच विद्यार्थ्यांसाठी आम्ही ही बॅच लॉन्च करतोय. आणि ही बॅच फक्त पदवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही बॅच नाही. ज्यांचं पदवीपूर्ण शिक्षण झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठीच ही बॅच आम्ही लॉन्च करतोय. तर ह्या बॅचबद्दल थोडीशी माहिती घेऊया आपण. ह्या बॅचचं नाव आहे सुपर फोर्टी ऑफिसर्स. तर या बॅचमधून फक्त चाळीस विद्यार्थ्यांनाच आम्ही शिकवणार आहोत. चाळीस विद्यार्थ्यांना ऑफिसर बनवूनच आम्ही सोडणार आहोत असा आमचा प्लॅन आहे. आणि म्हणून ह्या बॅचचं नाव सुद्धा सुपर फोर्टी ऑफिसर्स असंच आहे. या बॅचमध्ये फक्त चाळीस विद्यार्थ्यांनाच आम्ही ऍडमिशन देणार आहे. एक्केचाळीसवा विद्यार्थी पैसे घेऊन जरी आमच्याकडे आला तरी आम्ही त्याला ऍडमिशन देणार नाही. फक्त चाळीस विद्यार्थ्यांनाच ह्या बॅचमध्ये ऍडमिशन मिळेल आणि हे चाळीसचे चाळीस विद्यार्थी अधिकारी झालेले तुम्हाला भविष्य काळामध्ये पाहायला मिळतील. अशा स्वरूपाचा प्लॅन ह्या बी एन अकॅडमीने इथं तयार केलेला आहे. तर बघा, ह्या बॅचचा हेतू किंवा उद्दिष्ट काय, तर हे हे बॅच आम्ही एक दहा महिन्यामध्ये परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत आणि परिपूर्ण तयारीनिशी शंभर टक्के रिझल्ट हा ह्या बॅचचा उद्देश आहे आमचा.
आता ह्या बॅच बद्दल काही विशेष माहिती मी तुम्हाला सांगतो. ह्या बॅचच्या डिटेल्स आपण जाणून घेऊया. तर या बॅचमध्ये फक्त चाळीस विद्यार्थी असणार आहेत. मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं, एकही विद्यार्थी चाळीसच्या पुढे जाणार नाही. कमीत कमी दहा विद्यार्थी आणि जास्तीत जास्त चाळीस विद्यार्थी ह्या बॅचमध्ये असतील. दहा पेक्षा कमी असणार नाहीत आणि चाळीस पेक्षा जास्त असणार नाहीत, हेही लक्षात असू द्या. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. आणि ही जी चाळीस संख्या आहे ती फक्त ऑफलाईनसाठी आहे, ऑनलाईनला मर्यादा नाही. पण ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांनी त्यांची पदवी शिक्षण पूर्ण करणं गरजेचं आहे. तर ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे आणि ह्या बॅचचा कालावधी दहा महिन्यांचा असणार आहे. ही बॅच दहा महिने चालणार आहे सलग. पुढे जाऊया. ह्या बॅचचं डेली शेड्यूल कसं असणार आहे बघा. तर ही बॅच दररोज पंधरा तास चालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की पंधरा तास कसं काय शक्य आहे एका जागेवर बसणं, तर कसा पंधरा तास आपण वापर, पंधरा तासांचा कसा प्रभावी वापर आपण करणार आहोत ते मी तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, ह्या बॅचची वेळ सकाळी साडेसातला सुरू होणार आहे. ही बॅच सकाळी साडेसातला सुरू होईल. साडेसात ते रात्री साडेदहा पर्यंत ही बॅच चालेल, रोज पंधरा तास. आणि ह्या बॅचची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर, शुक्रवार येतो त्या दिवशी, तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ही बॅच आपण सुरू करतोय. त्यानंतर ह्या बॅचचं मॉर्निंग शेड्यूल कसं असेल ते आपण बघूया. तर सकाळी आठ वाजता पहिलं लेक्चर सुरू होईल. आपण साडेसात ते साडेदहा पर्यंत, रात्री साडेदहा पर्यंत ही बॅच घेणार आहोत. तर साडेसात ते आठ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांची हजेरी तपासली जाईल. प्रत्येक विद्यार्थी हजर झालाय का बघितलं जाईल, कारण विद्यार्थ्याला ह्या बॅचमध्ये डिसिप्लिन पाळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पहिला अर्धा तास त्याच्याकरता राहील. त्याच्यानंतर आठ वाजता लेक्चर सुरू होईल. पहिलं लेक्चर सकाळी आठ ते साडेनऊ या वेळेमध्ये असेल, जे पहिल्यांदा मराठी विषयाचं किंवा कुठल्या तरी एखाद्या भाषा विषयाचं असेल, मराठी किंवा इंग्रजी. दुसरं जे लेक्चर आहे ते साडेनऊ ते साडेदहा, साडेनऊ ते दहा पर्यंतचा ब्रेक असेल. दहा वाजता दुसरं लेक्चर सुरू होईल आणि ते साडे अकरा वाजता संपेल. तर राज्यघटनेवरचं हे लेक्चर असेल. त्याच्यानंतर साडे अकराला तिसरं लेक्चर सुरू होईल आणि एक वाजेपर्यंत हे लेक्चर चालेल. याच्यामध्ये बुद्धिमत्तेचं लेक्चर होईल. आता हे तीन विषय जोपर्यंत ह्या विषयांना पूर्ण न्याय मिळत नाही, दोन महिन्यांचा कालावधी असेल, तर तोपर्यंत हे सगळे विषय व्यवस्थितपणे आपण शिकून घेणार, त्याच्यावरचे प्रश्न सोडवणार, त्याचे रिव्हिजन करणार, हे सगळं ह्या बॅचमध्ये प्लॅन करण्यात आलेलं आहे. हे विषय संपल्यानंतर मग सुरू होईल इतिहास, त्याच्यानंतर विज्ञान, सामान्य विज्ञान म्हणूया आपण त्याला, आणि त्यानंतर गणित आणि मग ह्याच्यानंतर जे उरलेले विषय आहेत ते अशा पद्धतीनं ह्या बॅचचा दररोजचं शेड्यूल असेल. सकाळी साडेसात ते एक या वाजे एक वाजेपर्यंत आम्ही पूर्णतः हे तीन विषय दररोज शिकवणार. दररोज तीन लेक्चर ह्या बॅचमध्ये होणार आहेत. त्याच्यानंतर बघा आफ्टरनून आणि इव्हनिंग शेड्यूल काय असणार आहे. तर सुरुवातीला आम्ही जेव्हा एक वाजता लेक्चर सुटेल त्यानंतर दीड तासाचा ब्रेक असेल. परत दोन वाजता विद्यार्थी अडीच वाजता विद्यार्थी आमच्याकडे येतील आणि अडीच ते पाच या वेळेमध्ये आम्ही सुरुवातीला त्यांच्याकडनं स्टेट बोर्ड वाचून घेऊ, त्यांचं रिव्हिजन करून घेऊ आणि त्यानंतर एक संदर्भ त्यांना वाचायला देऊ. प्रत्येक विषयाचा एक संदर्भ ग्रंथ विद्यार्थ्यांकडनं वाचून त्याची रिव्हिजन पण आम्ही करून घेऊ. त्याच्यानंतर पाच वाजता ब्रेक असेल, साडेपाच वाजता पुन्हा विद्यार्थी येतील. तर साडेपाच ते आठ वाजेपर्यंत आपण जे तीन लेक्चर घेतले होते बघा अगोदर, हे लेक्चर वन, लेक्चर टू आणि लेक्चर थ्री, या तीन लेक्चरमध्ये जेवढं काही झालेलं आहे त्याची व्यवस्थितपणे रिव्हिजन आणि त्याच्या नोट्स तयार करण्याचं काम आपण ह्या संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ साडेपाच ते आठ या वेळेमध्ये करू. त्याच्यानंतर आठ ते नऊ या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना जेवणासाठी ब्रेक असेल. नऊ वाजता विद्यार्थी पुन्हा अकॅडमीमध्ये येतील आणि नऊ नऊ वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत आपण त्यांची एक डेली टेस्ट घेणार आहोत दररोज. आणि हे लेक्चर वाईज टेस्ट पण होणार आहे, म्हणजे मराठी शिकवलंय किंवा राज्यघटना शिकवले, बुद्धिमत्ता शिकवले तर त्याच्यावरची एक टेस्ट दररोज, शिवाय एक डेली टेस्ट पण असेल सर्वसामान्य याच्यावरती जीएस वरची एक टेस्ट डेली होणार आहे. अशा पद्धतीनं नऊ ते साडेदहा या वेळेमध्ये आपण एक टेस्ट घेणार, त्याची उत्तरं आणि त्याचं विश्लेषण सुद्धा त्याच दिवशी केलं जाईल. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जो अभ्यास केलाय सकाळपासून, जे शिकवलंय, जे रिव्हिजन केले ते त्याला चांगल्या प्रकारे समजलंय का नाही हे आपण ह्या माध्यमातून बघणार आहोत. आणि त्याच्यातून त्या विद्यार्थ्याचं मूल्यमापन करून त्याला व्यवस्थितपणे काउन्सिलिंग सुद्धा करणार आहोत की कुठं कमी पडतोय, काय चुकलं, कुठं लक्ष तू दिलं नाही, हे सगळ्या गोष्टी आम्ही इथं त्याला संध्याकाळी सांगू. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा लेक्चरच्या स्टेजेस कशा असतील ते सांगतो. तर एकवीस नोव्हेंबरला बॅच सुरू झाल्यानंतर एकवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत अभ्यासक्रमाचं डिकोडिंग केलं जाईल. मराठी विषयाचा अभ्यासक्रम काय आहे, इंग्रजी विषयाचा अभ्यासक्रम काय, राज्यघटनेचा अभ्यासक्रम काय, पूर्वला काय, मुख्य मुख्य परीक्षेला काय आहे, हे सगळं व्यवस्थितपणे तुम्हाला समजून सांगितलं जाईल. एकदा का अभ्यासक्रम काय आहे आपल्या लक्षात आलं की आपल्या अभ्यासाची योग्य दिशा आपल्याला ठरवता येणार आहे. म्हणून अभ्यासक्रमाचं डिकोडिंग खूप गरजेचं आहे, ते आपण एकवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर एक डिसेंबर पासून एक डिसेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये आपण स्टेट बोर्ड विद्यार्थ्यांकडनं विद्यार्थ्यांना समजून सांगणार आहोत, म्हणजे शिकवणार आहोत. जे काही महत्वाच्या संकल्पना असतील, पाचवीच्या, सहावीच्या, सातवीच्या, इतिहास असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, ज्या काही मूलभूत संकल्पना आहेत स्टेट बोर्डमध्ये दिलेल्या, त्या अगदी सहज सोप्या माध्यमातून हे स्टेट बोर्ड सगळे दहा दिवसामध्ये शिकवून काढले जातील. दररोज तीन लेक्चर होणार आहे तिथं, तर हे कव्हर केलं जाईल. हे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या चालेल प्रोग्राम.
आणि त्यानंतर जे सब्जेक्ट शिकवायला सुरुवात होणार आहे, मराठी असेल, राज्यघटना असेल किंवा बुद्धिमत्ता असेल किंवा इतर कुठले विषय असतील, ते आपण अकरा डिसेंबर पासून सुरू करतोय. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दहा जून दोन हजार सव्वीस, साधारणपणे हा सहा महिन्यांचा कालावधी आहे. आणि हे सुरुवातीचा एक महिना लागू शकतो हे सगळे व्हायला, नाही तर वीसच दिवस दिलेत, पण आपण एक दहा दिवस एक्स्ट्रा देऊया. एकूण इथं ह्या सगळ्यांचा मिळून सात महिन्यांचा कालावधी लागेल. तर सात महिन्यांमध्ये विद्यार्थ्यांची पूर्व आणि मुख्यची सगळी तयारी केली जाईल. म्हणजे मुख्यचे जे काही विषय असतील ते पण अगोदरच कव्हर केले जातील आणि पूर्वचे जे विषय आहेत ते सुद्धा अगोदर कव्हर केले जातील. जर दोन हजार सव्वीस ची परीक्षा अगोदर आली, लवकर आली, म्हणजे मे महिन्याच्या अगोदर आली, एप्रिल मार्च महिन्यामध्ये, तर मुख्य परीक्षेचे विषय बाजूला ठेवून आपण त्यांच्याकडनं पूर्व परीक्षेचा पूर्ण सिलेबस अगोदर करून कव्हर करून घेणार आहोत, मग मुख्य परीक्षा कव्हर करणार आहोत. पण जर परीक्षा पुढे गेली, जून जुलै ऑगस्ट मध्ये परीक्षा असेल, तर त्याची तयारी करण्यासाठी अगोदर आपण मुख्य परीक्षेचे विषय, त्याच्यासोबतच पूर्व परीक्षेचे गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान यासारखे विषय पण अगोदरच आपण कव्हर करून घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा प्लॅनिंग कसं असणार आहे बॅचचं, तर पहिले सात महिने, जसं पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं की पहिले सात महिने आपण पूर्व आणि मुख्य परीक्षा कव्हर करणार आहोत आणि उरलेल्या तीन महिन्यांमध्ये आपण त्यांची रिव्हिजन आणि प्रॅक्टिस करून घेणार आहोत. आता ही रिव्हिजन असेल किंवा ही प्रॅक्टिस असेल, ही कशा पद्धतीने असणार आहे ते पण पुढे बघा. तर या बॅचमध्ये डेली टेस्ट असणार आहेत, तर ह्या डेली टेस्ट दोनशे होणार आहेत. ह्याच्यामध्ये काही डेली टेस्ट असणार आहेत आणि काही टॉपिक वाईज म्हणजे लेक्चर वाईज असणार आहे. जे आपण तीन लेक्चर घेणार आहोत त्या लेक्चरच्या टेस्ट इथं असतील, एकूण दोनशे टेस्ट होणार आहेत. त्याच्यानंतर टॉपिक वाईज प्रत्येक टॉपिक संपल्यानंतर एक टेस्ट, अशा दोनशे टेस्ट आम्ही तयार केलेल्या आहेत, आता तयार सुद्धा झालेल्या आहेत. ह्या डेली टेस्ट पण असतील किंवा टॉपिक वाईज टेस्ट सुद्धा आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर सब्जेक्ट वाईज टेस्ट आपण तीन तीस घेणार आहेत आणि पूर्ण सगळ्या विषयांची परीक्षेचे, म्हणजे पूर्व परीक्षेचा वेगळा, मुख्य परीक्षेचे वेगळे, असे आम्ही एकूण वीस पेपर घेणार आहोत. शिवाय दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढ्या काही पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा झाल्या मराठी, इंग्रजी आणि जीएस या सगळ्या विषयांच्या, तर ते सगळे पेपर आपण वर्गामध्ये विद्यार्थ्यांकडनं सोडवून घेणार आहोत, त्याचं विश्लेषण करणार आहोत. एवढं सगळं केल्यानंतर तुम्ही नापास होऊ शकता असं तुम्हाला तरी वाटतं का? अजिबात सुद्धा वाटणार नाही, कारण हा नापास व्हायचा चान्सच देत नाही हा प्रोग्राम. आणि म्हणून ही बॅच तुम्ही जॉईन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा स्टडी मटेरियल कसं असणार आहे, नोट्स आणि टेस्ट. तर ऑफलाईन विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी ऑफलाईन येणार आहेत अशा विद्यार्थ्यांना आम्ही प्रिंटेड नोट्स देणार आहेत आणि जे विद्यार्थी ऑनलाईन असणार आहेत त्यांना सुद्धा घरपोच ह्या प्रिंटेड नोट्स मिळणार आहेत.
त्याच्यानंतर टेस्ट आहेत ना, ह्या सगळ्या ऑफलाईन विद्यार्थ्यांना प्रिंटेडच मिळणार आहेत आणि ऑनलाईन विद्यार्थ्यांना मात्र पीडीएफ स्वरूपामध्ये ह्या नोट्स मिळणार आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी काही नियम आहेत, ते नियम पण तुम्हाला मी सांगून ठेवतो. क्लासला नेहमी येणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय इथं तुम्हाला शिकवलं जाणार नाही किंवा तुम्हाला ऍडमिशन दिलं जाणार नाही. तुमच्याकडनं अगोदर कबूल करून घेतलं जाईल की तुम्ही क्लासला नियमित येणार आहात. क्लासला वेळेवर येणं पण खूप गरजेचं आहे. क्लासमध्ये जे सांगितले तेच तुम्ही करायचं, तुम्ही मनाने कुठलंही पुस्तक वाचायचं नाही. बीएन अकॅडमीची तज्ज्ञ टीम तुमच्यासाठी एक प्रोग्राम तयार करेल आणि त्या प्रोग्रामच्या चॅनलनुसारच तुम्हाला चालावं लागणार आहे. तुम्ही स्वतः कुठलाही संदर्भ वाचायचा नाही, कुठले संदर्भ वाचायचे, कुठल्या नोट्स वाचायच्या, काय सोडवायचं काय सोडवायचं नाही, याचं सगळं मार्गदर्शन बीएन अकॅडमीची टीम तुम्हाला करणार आहे. त्यासाठी स्वतंत्र शिक्षक सुद्धा तुम्हाला नेमलेला आहे. क्लासमध्ये तर होणारच आहे, पण हे सगळं तुमच्याकडनं करून घेण्यासाठी स्वतंत्र शिक्षकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, ज्यांनी दोन युपीएससी मुख्य, राज्यसेवा मुख्य चार आणि गटब गटब आणि गटकच्या चार मुख्य परीक्षा दिल्या आहेत. अशा शिक्षकाची नेमणूक आम्ही तुमच्यासाठी लक्ष ठेवण्या तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी करतोय आणि हा शिक्षक तुमच्यासोबत चोवीस तास असेल. क्लास सुटल्यानंतर जे तुम्ही दुपारच्या वेळेमध्ये आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये जे रिव्हिजन करणार आहोत त्या त्या रिव्हिजनवर लक्ष ठेवण्यासाठी हा शिक्षक तुमच्यासोबत असणार आहे. तर म्हणून क्लासमध्ये जे सांगितले तेच तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर क्लासमध्ये जे साडेचारशे सराव पेपर प्लस आयोगाचे पेपर, हे सगळे पेपर तुम्हाला सोडवणं मस्ट आहे, त्याशिवाय तुमचा रिझल्ट येणार नाही. फी सुद्धा वेळेवर भरणं गरजेचं आहे आणि क्लासच्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो विद्यार्थी ऍडमिशन घेणार आहे त्यांनी पदवी परीक्षा उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. अशा स्वरूपाची ही बॅच आहे. तर ह्या बॅच बद्दल आणखी माहिती करून घेण्यासाठी आमच्या ऑफिसला भेट देऊ शकता. आम्ही हे सगळं तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगू शकतो आणि तुमच्या रिझल्टमध्ये महत्त्वाचं योगदान आम्ही देऊ शकतो. धन्यवाद.